नमस्कार. उन्हाळा चालू झाला की भरपूर अशा कैऱ्या यायला सुरुवात होते. वेगवेगळे पदार्थ आपण कैरीचे करतो, त्यापैकीच एक म्हणजे आंबट गोड कैरीची भाजी. बरेच जणांना लुंजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ज्या पद्धतीने केली आहे त्या पद्धतीने भाजी जर केली तर फ्रीजमध्ये आरामशीर 10 ते 12 दिवस ही टिकते. चला तर बघूया आजची रेसिपी. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. कैरीची भाजी करण्यासाठी मी या ठिकाणी 2 कैऱ्या घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घेतल्या. आता त्या कैरीच्या फोडी तयार करायच्या. कैरीची भाजी करत असताना साल वगैरे काढायची नाही, तिची साल तशीच राहू द्यायची. मधली कोय काढून घेतली आणि कैरीच्या फार छोट्या बारीक फोडी नाही करायच्या, थोड्याशा मोठ्याल्याच फोडी करायच्या, कारण फार असा गाळा झालेला चांगले लागत नाही. फोडी फोडी असल्या कैरीच्या तर खूप छान आणि मस्त लागते ही भाजी. बघा अशा पद्धतीने मोठ्याल्या फोडी तयार करून घ्यायच्या. पॅन गरम करायला ठेवून दिला. पॅन तापला की तेल टाकून घेऊ. फार तेल नाही लागत ह्या भाजीला. तेलाच्या कॅनीतील पळीने छोट्याशा 2 पळ्या तेल टाकून दिले. तेल तापले की पोहे खायचा अर्धा चमचा मोहरी टाकून दिली, पाव चमचा मेथीदाणे टाकून द्यायचे, हिंग टाकून द्यायचं 2-1 चिमूट. आता हे सर्व साहित्य छान असं परतून घ्यायचं. फोडणी छान अशी तडतडली की त्यानंतर ज्या कैरीच्या फोडी करून ठेवलेल्या त्या टाकून द्यायच्या. आणि या फोडी पाण्यात वगैरे नाही टाकायच्या बरं का, तशाच ठेवायच्या. या तेलामध्ये या टाकायच्या आणि मीडियम गॅसवरती परतून घ्यायच्या. 1-1.5 मिनटं परतून घ्यायच्या चांगल्या. 1-1.5 मिनटं परतून घेतल्या की त्यानंतर यावरती झाकण ठेवून द्यायचं. मीडियम गॅसवरती जवळपास 1.5 ते 2 मिनटं याला वाफ देऊन घेऊ. आता मसाला, एक पोहे खायचा चमचा बडीशोप घेतली, 1 चमचा धने घेतले आणि पाव चमचा जिरे घेतले. ह्या मसाल्यामुळे ह्या भाजीला खूप छान आणि मस्त चव लागते. आणि भाजत वगैरे बसायचे नाही, कच्चेच घ्यायचे. आता तुम्ही एक खलबत्त्यात कुटूनही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये जाडसर याची भरडही तयार करून घेऊ शकता. हे बघा, मी या ठिकाणी अशी जाडसर भरड तयार केली त्याची. आता तुमच्याकडे ऑलरेडी या सर्व मसाल्याचे पावडर जर असेल तर ते पावडरही तुम्ही वापरू शकता. मी आता हे बाजूला ठेवून देते. मसाला तयार करेपर्यंत याला छान अशी वाफ बसली. आता मी झाकण काढून घेते. हे बघा, एकदम छान आणि मस्त झालेल्या या फोडी. आता अजूनही या शिजलेल्या नाही आहे, फार अशा गाळा नाही करायच्या, थोडीशी याला वाफ दिल्यामुळे नरम होतात त्या. आता यामध्ये जो मसाला तयार केला होता तो सर्व टाकून देऊ. त्यासोबतच लाल तिखट टाकून द्यायचे. मी 2 चमचे लाल तिखट घेतले आणि 1 चमचा गरम मसालाही टाकला. काही कारणामुळे ती शूट झाली नाही. अर्धा चमचा हळद टाकून दिली. हळद थोडीशी जास्त टाकायची या भाजीला. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. आता आंबट कैरी आहे आणि गुळही टाकतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण जरा जरा व्यवस्थितच टाकायचं. आता हे सर्व मसाले या कैरीच्या फोडीला लागले पाहिजे अशा याने परतून घ्यायचे आणि कच्चेही नाही राहिले पाहिजे. गॅस कमी ठेवूनच परतून घ्यायचे. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं. मसाला परतून घेतला, त्याचा कच्चेपणा गेला की यात पाणी टाकून द्यायचे. आता तुम्हाला रसा जास्त आवडत असेल तर यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून देऊ शकता, पण मला रसा त्यात आवडत नाही जास्त. जो मसाला आहे त्या आंब्याच्या फोडीला असा लदबद लागलेला आवडतो, म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून देणार आहे. आणि थोडे थोडे करून पाणी टाकते, एकदाच पाणी नाही टाकत. अशा पद्धतीने या पळीमध्ये घेऊन थोडे थोडे करून यात ॲड करून घेते. याआधी मी कच्च्या कैरीचे पण्याची रेसिपी टाकलेली आहे. एकदम छान आणि मस्त रंग कसा आणायचा गूळ घालून ते सुद्धा त्याची मी टिप्स त्यामध्ये सांगितलेले आहे, तुम्ही बघू शकता, लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
आता यावरती झाकण ठेवून देऊ 2-1 मिनटासाठी. हे बघा, 2 ते 2.5 मिनटं झाले. आता कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या थोड्याशा मऊ झालेल्या आहेत. चेक करून बघायच्या, किंचित मऊ झाल्या की त्यानंतर यामध्ये गूळ घालायचा. तुम्ही अशा पद्धतीने कैरीची भाजी करून बघा, खूप छान आणि मस्त चव लागते. मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा गूळ कमी जास्त करू शकता. गूळ यामध्ये आता मिक्स करून घेऊ. गूळ मिक्स केला की त्यात थोडेसे पाणी टाकून द्यायचे, त्यामुळे गुळाला छान असे पाणी सुटते आणि पाक तयार होतो. झाकण वगैरे यावर ठेवायचे नाही आता. हे बघा, आता गॅस कमी करून घेऊ आणि 2 ते 3 मिनटं छान अशी ही भाजी शिजू देऊ. बघू शकता कलर एकदम चेंज झालेला आहे गुळाचा जो आहे पाक झालेला आहे मस्त असा, आणि अशी कैरीच्या ज्या फोडी आहे त्याला लदबद असा मसाला लागलेला आहे. आता तुम्हाला अशी भाजी आवडत असेल तर नक्की अशा पद्धतीने करा. पतला रसा आवडत असेल तर थोडंसं पाणी शिल्लक करून घेऊ शकता. मी आता गॅस बंद करते आणि ही भाजी बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.